कोल्हापुरातील बडी मस्जिद आणि गंजी गल्ली परिसरातील बीफ आणि चिकन 65च्या विनापरवाना हातगाड्यांचा सुळसुळाट झालाय. त्यातून प्रचंड अस्वच्छता निर्माण झाली असून सामाजिक वातावरण बिघडत चाललंय. त्यामुळे विनापरवाना खाद्यपदार्थांच्या हातगाड्या हटवाव्यात अशी मागणी बिंदू चौक अतिक्रमण विरोधी समितीनं केली आहे. त्याबद्दलचं निवेदन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आलं. बिंदू चौक बडी मस्जिद परिसरातील बेकायदेशीर खाद्यपदार्थांच्या गाड्या हटवाव्यात या मागणीचं निवेदन बिंदू चौक अतिक्रमण विरोधी समितीनं सादर केलं. बिंदू चौक, गंजी तालीम आणि मटण मार्केट या परिसरात अनेक हिंदू मुस्लिम बांधव सलोख्यानं राहतात. मात्र काही लोक चिकन आणि बीफच्या पदार्थांची बेकायदेशीर विक्री करतायत. त्यामुळे या परिसरातील धार्मिक आणि सामाजिक वातावरण बिघडत असल्याचा आरोप कृती समितीनं केलाय. इथली मस्जिद आणि वेताळ मंदिराभोवती बऱ्याच वेळा मांस आणि हाडं पडलेली असतात. शिवाय सायंकाळी सर्रास मद्यपींचा वावर असतो. 30 फुटांच्या रस्त्यावर हातगाड्यांचं अतिक्रमण झाल्यानं नागरिकांना रस्त्यावरून चालताही येत नाही. तर खाद्यपदार्थ खाण्यासाठी आलेल्या मद्यपींकडून महिलांच्या छेडछाडीचे प्रकार घडतायत. चिकन 65च्या गाड्यांमुळे अस्वच्छता आणि दुर्गंधी पसरत असून उंदीर घुशींसह भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली आहे. महापालिका प्रशासनानं या रस्त्यावरील बेकायदेशीर हातगाड्या हटवाव्यात अशी मागणी करण्यात आली. यावेळी इक्बाल नुराणी, अक्रम शिकलगार, युनुस शेख, युनुस मुजावर, परवेज मोमीन, सना मोमीन, मिनाज बागवान, शबाना बागवान, रुखसाना शेख, सुमित पंडत, प्रकाश लाड उपस्थित होते.